नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत संपूर्ण जगभरात काय महत्त्वाच्या घडामोडी घडतायत ते जगाच्या पाठीवर मध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता फक्त भारतातच नव्हे तर जगभरात अव्वल क्रमांकावर आहे. लोकप्रियता संदर्भातली माहिती आणि आकडेवारी गोळा करण्यामध्ये मॉर्निंग कन्सल्ट जगभरात ओळखली जाते. देशातल्या प्रमुख नेत्यांना मान्यता देण्यासंदर्भात सर्वसामान्यांचं मत जाणून घेणाऱ्या मॉर्निंग कन्सल्टच्या ग्लोबल अप्रुव्हल रेटिंगची ताजी आकडेवारी समोर आली आहे आणि या सर्वेक्षणामध्ये 2126 भारतीयांना सहभागी करून घेण्यात आलं होतं. त्यातल्या 66% भारतीयांनी मोदींना पसंती दर्शवली आहे. कॅलिफोर्निया राज्यामध्ये बहुतेक सर्व निर्बंध शिथिल करण्याचा आणि राज्य पूर्णपणे खुलं करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. गव्हर्नर गेविन न्यूसम यांनी गुरुवारी हे सांगितलंय. त्यांनी अल्मेडा काउंटीमधल्या छोट्या व्यवसायांना भेट दिली आणि तिथल्या परिस्थितीची माहिती घेतली. राज्याच्या आर्थिक परिस्थितीला उभारी देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले जातील, मदत केली जाईल असं त्यांनी सांगितलं. इथल्या ग्रॅफिटी पिझ्झामध्ये ते बराच वेळ थांबले होते. छोटे उद्योग आणि व्यवसाय म्हणजे समाजाचं प्रतिबिंब असतं असं ते म्हणाले. वॉशिंग्टनमध्ये डॉक्टर आणि लष्करातील कर्मचाऱ्यांसाठी वेगळी लॉटरी काढून त्यांना रोख रक्कम देण्यात येणार आहे. संरक्षण विभाग किंवा प्रशासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या मोहिमेअंतर्गत लस घेतली तर त्यांच्यासाठी ही लॉटरी असेल. राज्याच्या लसीकरण मोहिमेच्या लॉटरीतून लष्करी कर्मचाऱ्यांना वगळण्यात आलं होतं. अ हिरो thanks असं नाव या लॉटरीला देण्यात आलंय. वॉशिंग्टनचे गव्हर्नर जे इन्स्ली यांनी ही माहिती दिली. सुरुवातीला राज्यात सुरू केलेल्या लॉटरी मोहिमेमुळे खाली गेलेलं लसीकरणाचं प्रमाण वाढायला मदत झाली असंही त्यांनी सांगितलं. मिशिगनच्या फ्रंटलाईन आणि अत्यावश्यक कर्मचाऱ्यांना हिरो वेतन मिळावं अशी इच्छा असल्याचं गव्हर्नर ग्रेटचेन व्हाईटमेअर म्हणालेत. डेट्रॉईटमधल्या नर्सिंग होमला त्यांनी गुरुवारी भेट दिली. अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्यांना एका वेळचं वेतन मिळावं यासाठी त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. जेव्हा तुम्ही हे अत्यंत कठीण आणि महत्त्वाचं काम करता तेव्हा तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी घेता येईल, तुम्ही तुमचं जगू शकाल इतकं वेतन नक्कीच मिळायला हवं असं मला वाटतं असं त्या म्हणाल्या. सॅन फ्रान्सिस्को हे हर्ड इम्युनिटी असणारं अमेरिकेतलं पहिलं शहर ठरलंय. अमेरिकेत जवळपास अर्ध्या लोकसंख्येचं लसीकरण झालंय. कॅलिफोर्निया शहर सॅन फ्रान्सिस्कोमध्ये पूर्ण लसीकरण 70% आसपास झालंय. हर्ड इम्युनिटीसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा निकष मानला जातो. लसीकरणासाठी खुलं करण्यात आलेलं सगळ्यात पहिलं लसीकरण केंद्र आता बंद होतंय. हे एक चांगलं चिन्ह मानलं जातंय. या आठवड्यापर्यंत सॅन फ्रान्सिस्कोमध्ये 80% लोकांनी पहिला डोस घेतलाय तर 70% लोकांनी दोन्ही डोस घेतलेत अशी माहिती आहे. जास्त लसी उपलब्ध झाल्यानंतर अधिक लोकांचं लसीकरण झालं आणि टेस्टिंगमध्येही वाढ झाली.
अमेरिका कोविडसाठी जवळपास 30,20,000 अँटीव्हायरल गोळ्या देणार आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. अमेरिकेचे सर्वोच्च साथरोग तज्ज्ञ डॉक्टर अँथनी फाउसी यांनी व्हाईट हाऊसमध्ये ही घोषणा केली. नवीन अँटीव्हायरल प्रोग्राम फॉर पॅन्डेमिक्स या मोहिमेचा हा एक भाग आहे. कोविड-19वर याचा उपयोग होऊ शकतोच, पण अन्य विषाणूंवरच्या थेरपींसाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. संसर्ग झाल्यानंतर लक्षणं कमी करण्यासाठी या गोळ्यांचा उपयोग होऊ शकतो. सध्या त्यावरचं संशोधन सुरू आहे असं फाउसी म्हणाले. या वर्षाअखेरपर्यंत या गोळ्या येऊ शकतात अशी माहितीही त्यांनी दिली आहे. विषाणूचा संसर्ग कमी करण्यासाठी अनेक थेरपी वापरल्या जात आहेत आणि त्यामध्ये लसीकरण ही सर्वोत्तमच आहे असंही ते म्हणाले. ब्रिटनचे प्रिन्स चार्ल्स आणि आरोग्यमंत्री मॅट हँकॉक यांनी चेल्सी आणि वेस्टमिन्स्टर हॉस्पिटलला भेट दिली आणि तिथल्या आरोग्य कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. ल्युशियाम आणि ग्रीनविक NHS ट्रस्टमधल्या कर्मचाऱ्यांनीही प्रिन्स चार्ल्स यांची भेट घेतली. कोविड-19च्या संकट काळात सातत्यानं काम केल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी ही भेट होती. फ्रंटलाईन वर्कर्सना देण्यात येणारी वाईट वागणूक आणि त्यांना करण्यात येणारी मारहाण अजिबात सहन केली जाणार नाही असं प्रिन्स चार्ल्स यांनी स्पष्ट केलं. आतापर्यंत ज्यांनी लस घेतली नाही त्यांनी त्वरित लसीकरणासाठी नाव नोंदवावं आणि लसीकरण करून घ्यावं असं आवाहन आरोग्यमंत्री हँकॉक यांनी केलंय. येत्या काही आठवड्यांमध्ये लहान मुलांना लस देता येईल का याबद्दल तज्ज्ञांशी चर्चा सुरू असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. पोर्तुगालच्या लिस्बन मेट्रोपॉलिटन भागामध्ये येण्यावर आणि बाहेर जाण्यावर काही आठवड्यांसाठी बंदी घालण्यात आली आहे. राजधानीजवळच्या या प्रांतामध्ये कोविड-19च्या रुग्णांमध्ये अचानक वाढ झाल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. या संक्रमणावर नियंत्रण मिळवण्यासाठी म्हणून ही बंदी घालण्यात आली आहे. लिस्बनच्या बाहेर जाणाऱ्या विमानांना मात्र बंदीतून वगळण्यात आलंय. कामानिमित्त विमानानं प्रवास करता येणारे प्रवाशांच्या तपासणीसाठी पोलीस कंट्रोल पॉईंट्स ठेवण्यात आलेत. फेब्रुवारीपासून पोर्तुगालच्या रुग्णांमध्ये वाढ आढळलेली आहे. तर गुरुवारी आढळलेल्या 1233 रुग्णांपैकी 804 रुग्ण हे लिस्बन प्रांतातले असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. कोरोनामुळे बंद असलेली इटलीतली मनोरंजन उद्यानं पुन्हा खुली करण्यात आली आहेत. रोममधल्या सिनेसिटा वर्ल्डमध्ये येण्याआधी तिकीटं ऑनलाईन बुक करावी लागणार आहेत. पार्कमध्ये शिरण्याआधी शारीरिक तापमान तपासणं, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचं पालन करावं लागणार आहे. विविध सिनेमांवर आधारित सेट्स इथे लावण्यात आलेत. लसीकरणाचं प्रमाण वाढलं की थीम पार्कमध्ये येणाऱ्यांची संख्याही वाढेल असा विश्वास आयोजकांना आहे. मार्च 2020 पासून लॉकडाऊन आणि निर्बंधांमुळे बंद असलेले व्यवहार आता पुन्हा खुले होत आहेत. नेपाळमध्ये कोरोना संसर्गाचं प्रमाण आता कमी झालंय, पण आरोग्य व्यवस्थेवर मात्र अजूनही प्रचंड ताण आहे. लसीकरण वेगात झालं तर संसर्गाचं प्रमाण अजूनही कमी होऊ शकतं. लाल पिवळ्या स्तरापर्यंत पोहोचलं असलं तरी ग्रीन झोनमध्ये पोहोचण्यासाठी आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागणार असल्याचं आरोग्यमंत्री शेर बहादूर तमांग यांनी म्हटलंय. रुग्णसंख्या आणि मृत्यूदर वाढल्यानं नेपाळमध्ये एप्रिलपासून लॉकडाऊन लावण्यात आलाय.
न्यूझीलंडच्या पंतप्रधान जेसिंडा आर्डर्न यांनी शुक्रवारी कोविड लसीचा पहिला डोस घेतला. आर्डर्न यांनी ऑकलंड इथल्या लसीकरण केंद्रात फायझरच्या लसीचा डोस घेतला. आपल्याला हे फ्रंटलाईन वर्कर्सनाच द्यायचं आहे, पण लस घेणं सुरक्षित आहे आणि प्रत्येकानं संधी मिळताच लस घेतली पाहिजे हे दाखवून देण्यासाठी मी माझ्या वयाच्या गटाच्या आधीच लस घेतली असं त्यांनी सांगितलं. न्यूझीलंडमध्ये कोरोनाचं प्रमाण कमी होतं, पण लसीकरणाचं प्रमाणही अत्यल्प आहे. आतापर्यंत फक्त 11% लोकांनीच पहिला डोस घेतलाय. 28 जुलैपासून 60 वर्ष आणि त्यावरच्या वयाच्या लोकांना, तर 1 ऑगस्टपासून 55 आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटी 45 वर्षांवरच्या सर्वांसाठी लसीकरण खुलं केलं जाणार आहे. या वर्षाखेरीपर्यंत सर्वांचं लसीकरण पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. गुरुवारी आलेल्या आकडेवारीनुसार आफ्रिकेतल्या करोना संक्रमितांची संख्या 51,08,890 वर पोहोचली आहे. यामध्ये 1,36,030 जणांचा मृत्यू झालाय, तर 45,58,435 जणांनी करोनावर मात केली आहे. Africa Centre for Disease Control and प्रिव्हेन्शनने ही माहिती दिली आहे. 13 जूनला संपलेल्या आठवड्यामध्ये 1,16,500 संक्रमितांची नोंद झाली अशी माहिती जागतिक आरोग्य संघटनेने दिली. काँगो, नाम्बिया, युगांडामध्ये सर्वाधिक रुग्णसंख्येची नोंद झाल्याची माहिती WHOच्या आफ्रिका विभागाच्या संचालिका मोएती यांनी दिली आहे. इटलीचे पंतप्रधान मॅरिओ द्रॅगी यांनी गुरुवारी ग्रीन पास तयार करण्याच्या प्रस्तावावर स्वाक्षरी केली. हा पास असणाऱ्या धारकाला करोना संसर्ग नसल्याचा डिजिटल पुरावा आहे. या पासमुळे नागरिकांच्या स्मार्टफोनसाठी एक QR code दिला जाईल. 1 जुलैपासून हा पास लागू होईल. युरोपियन युनियनमधल्या देशांमध्ये क्वारंटाईन मुक्त प्रवासासाठी हा पास ग्राह्य धरला जाणार आहे. दक्षिण कॅलिफोर्नियातल्या रहिवाशांना सध्या उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागतोय. पश्चिमेकडून आलेल्या या उष्णतेच्या लाटेमुळे तिथल्या उष्णतेमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षांमधलं जास्तीचं तापमान नोंदवण्यात आलंय. राष्ट्रीय हवामान खात्यानं वाळवंटी प्रदेशात तिहेरी आकड्यांची वाढ होण्याचा इशारा दिलाय. लॉस एंजल्समधल्या सिमी व्हॅलीमध्ये ही वाढ होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी राहणारे अनेक जण सध्या समुद्रकिनारी धाव घेताना दिसत आहेत. समुद्रकिनाऱ्यावर तुलनेनं तापमान कमी आहे. कॅलिफोर्नियातल्या लँचेस्टरमध्ये अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याच्या प्रयत्नात आहेत. 100 एकर परिसरात तब्बल 200 जवान या कार्यात झटत असल्याची माहिती Los Angeles County Fire Department या ट्विटर अकाउंटवरून देण्यात आली आहे. अमेरिकेतल्या पश्चिमेकडच्या राज्यामध्ये डेन्व्हर, कोलोराडोमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णतेची लाट पसरतीये. गुरुवारी सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. उष्णतेमुळे प्राणी संग्रहालयातल्या कर्मचाऱ्यांना प्राण्यांची विशेष काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उष्णतेमध्ये प्राण्यांची काळजी घेणं कर्मचाऱ्यांसाठी आव्हानात्मक ठरतंय. शुक्रवारपर्यंत ही लाट कमी होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
ल्युसियाना, मिसिसिपी आणि अलाबामामध्ये उष्ण वादळाचा इशारा देण्यात आलाय. उत्तरेकडे हे वादळ सरकत असल्याचा अंदाज आहे. ल्युसियाना ते अलाबामा, फ्लोरिडा सीमेपर्यंत हा इशारा आहे. हे वादळ तिथे शुक्रवारी पोहोचायला सुरुवात होईल. त्यानंतर मुसळधार पाऊस किंवा पुराचा धोका असल्याचा अंदाज सुद्धा नॅशनल ह्युरिकेन सेंटरच्या हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. दक्षिण ल्युसियानाला याचा जोरदार फटका बसू शकतो आणि काही ठिकाणी 8 इंच एवढा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. 2020 मध्ये वादळाचा जोरदार तडाखा बसला होता, प्रचंड नुकसान झालं होतं. यावर्षी वादळ असली तरी गेल्या वर्षा एवढी ती प्रखर नसेल असाही अंदाज आहे. मध्य अमेरिकेत उष्णतेनं उच्चांक गाठला. इथे काही ठिकाणी तर तिहेरी आकड्यांमध्ये उष्णता नोंदवण्यात आली आहे. इथली गोल्फची स्पर्धा सुरू होण्याआधी कॅन्सस इथल्या विशितामध्ये पारा 100 अंशांपर्यंत पोहोचला होता. ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांना भरपूर थंड पाणी आणि बर्फ पुरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रचंड उष्णतेमुळे अनेक जण या स्पर्धेला येऊ शकले नाहीत, पण जे आले त्यांची आम्ही पूर्ण काळजी घेतली असं स्पर्धेचे संचालक रॉय टर्नर यांनी सांगितलं. उष्णतेची ही लाट आणखी काही दिवस राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. स्वीडनचे पंतप्रधान स्टीफन लॉफवेन यांना पुढच्या आठवड्यात अविश्वास ठरावाला सामोरं जावं लागणार आहे. त्यांच्या समर्थकांपैकी काहींनी विरोधकांशी हातमिळवणी केल्यानं हे आव्हान उभं राहिलंय. या खेळीला सामोरं जाताना त्यांना अपयश आलं तर 7 वर्षांच्या सत्तेनंतर त्यांना पायउतार व्हावं लागेल. बहुमतासाठी त्यांना 175 मतांची गरज भासणार आहे. गुरुवारी होंडुरासमध्ये झालेल्या तुरुंगात झालेल्या गोळीबारात 5 जणांचा मृत्यू झालाय. नाव न सांगण्याच्या अटीवर एका अधिकाऱ्याने ही माहिती दिली. MS-13 आणि बॅरिओ 18 या दोन टोळ्यांमधल्या वादामध्ये हा गोळीबार झाला. यात केवळ कैद्यांचा मृत्यू झाला का याबद्दल तुरुंग प्रशासनाकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. अमेरिकेत यापुढे जुनिटीनच्या दिवशी आता सार्वजनिक सुट्टी असणार आहे. अध्यक्ष जो बायडन यांनी याबद्दलच्या विधेयकावर स्वाक्षरी केली. टेक्सासमध्ये आफ्रिकन अमेरिकन गुलामांची गुलामगिरीतून 19 जून रोजी मुक्तता झाली. तो दिवस जुनिटीनचा होता. सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करतात सिएटलमध्ये आनंद साजरा करण्यात आला. दास्यातून मुक्ततेच्या दिनाला मान्यता मिळाली हे खूप महत्त्वाचं आहे अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ सिनेटर लॅरी गॉसेट यांनी दिली आहे. अमेरिकेतला कृष्णवर्णीय समाज गेली कित्येक वर्ष जुनिटीन साजरा करतो. जुनिटीनला आता सार्वजनिक सुट्टीचा निर्णय अमेरिकेत जाहीर झालाय. अध्यक्षपदी असताना हा महत्त्वाचा निर्णय झाल्याबद्दल समाधान वाटत असल्याची प्रक्रिया बायडन यांनी दिली आहे. परिवर्तनाची ही सुरुवात आहे असंही ते म्हणाले. तर जुनिटीनच्या दिवशी गुलामगिरीचा अंत झाला आणि त्याच दिवशीच्या सार्वजनिक सुट्टीला मान्यता देण्यात आली. याबद्दल उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांनी आनंद व्यक्त केलाय. या दिवशी राष्ट्रीय सुट्टी साजरी करणं याला खूप वेगळं महत्त्व आहे असं त्या म्हणाले. आपण सगळे गुलामांनी बांधलेल्या संसदेत एकत्र आलो आहोत असंही त्या म्हणाले. गर्दीत बसलेल्या नागरी हक्क कार्यकर्त्या ओपालाली यांना कमला हॅरिस यांनी ओळखलं. त्यानंतर बायडन यांनी एका गुडघ्यावर वाकून त्यांना अभिवादन केलं.
सॅन फ्रान्सिस्कोमधल्या महापौर, नागरी हक्क नेते आणि वकिलांनी सुद्धा आनंद साजरा केला. वंशवादाविरोधातल्या लढ्याला न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. अध्यक्ष जो बायडन यांनी 19 जून रोजी युनिटी निमित्त सार्वजनिक सुट्टीच्या विधेयकावर सही केली. यासाठी 415-14 असं मतदान झालं. क्युबातील ऐतिहासिक ओल्ड हवाना रेल्वे स्थानकाचं नूतनीकरण केलं जाणार आहे. या कोरोनामुळे हे काम होऊ शकलं नव्हतं. समुद्रकिनाऱ्यावर ही 4 मजली इमारत 1912 साली बांधण्यात आली आहे. शस्त्रास्त्र ठेवण्यासाठी याची बांधणी करण्यात आली होती. 1983 मध्ये राष्ट्रीय स्मारक म्हणून ही जागा घोषित करण्यात आली. आयव्हरी कोस्टचे माजी अध्यक्ष लॉरेंट गबाग्बो गुरुवारी मायदेशी परतले. अध्यक्ष निवडणुकीत झालेला पराभव मान्य करायला नकार दिल्यानं देशात प्रचंड हिंसक निदर्शनं झाली होती, ज्यामध्ये तब्बल 3000 जणांचा मृत्यू झाला होता. त्यांना भेटण्यासाठी आलेले समर्थक आणि सुरक्षा दलांमध्ये तणावाचं वातावरण होतं. यावेळी समर्थकांना हटवण्यासाठी अश्रुधुराचा वापर करण्यात आला. पेरूमध्ये अजूनही राष्ट्राध्यक्षपदाच्या विजयी उमेदवाराची घोषणा झालेली नाही. निवडणुकीत घोटाळा केल्याचा आरोप उमेदवार कैको फुजिमोरी यांनी पेरू लिब्रे पार्टीवर केलाय. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा आरोप केला. अनेक गैरप्रकार, आपल्याला हवे तसे बदल पेरू लिब्रे पार्टीनं केलेत हे स्पष्ट आहे, असं त्या म्हणाल्या. नेमकं सत्य काय हे जाणून घ्यायचा अधिकार आम्हाला आहे. न्यायाधीश योग्य तो निर्णय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, असंही त्या म्हणाल्या. The National Jury of Elections यांनी अजूनही याबद्दल तपास केलेला नाही. दरम्यान पेद्रो कॅस्टिलो यांचे समर्थक नॅशनल ज्युरी ऑफ इलेक्शन्सच्या बिल्डिंगच्या बाहेर जमले होते. राजकीय संघटना, कामगार संघटना, शेतकऱ्यांचे विविध मार्च यांनी पेद्रो कॅस्टिलो यांच्या समर्थनासाठी मोठमोठे मोर्चे काढलेत. आर्मेनियामध्ये रविवारी संसदीय निवडणुका पार पडणार आहेत. पंतप्रधान निकोल यांच्या राजीनाम्याची मागणीसाठी गेले कित्येक महिने आंदोलन केलं जाते. नागार्नो काराबाख आणि अझरबैजानमधला वाढलेला तणाव एकीकडे असतानाच त्या मुद्द्यावर तोडगा काढण्यात अपयशी ठरल्याचा आरोप निकोल पॅशिनियन यांच्यावर करण्यात आला होता. याच वातावरणात त्यांनी निवडणुकांची घोषणा केली. 25 एप्रिलला पायउतार झाल्यानंतर सध्या निकोल काळजीवाहू पंतप्रधान आहेत. रविवारी होणाऱ्या निवडणुकीत सत्तेवर परतण्याचा त्यांचा मानस आहे. गेल्या 2 आठवड्यांमध्ये हैतीमध्ये गँगवॉरमध्ये झालेल्या हिंसाचारामध्ये 8500 महिला आणि मुलांना त्यांचं घर सोडावं लागल्याची धक्कादायक माहिती युनिसेफच्या अहवालात देण्यात आली आहे. पोर्टो प्रिन्स प्रांतावरून हे गँगवॉर आहे. यामुळे शेकडो कुटुंबांना आपली घरं सोडावी लागली आहेत किंवा ती जाळण्यात आली आहेत. अनेकांनी तात्पुरत्या निवारागृहात किंवा जिममध्ये आश्रय घेतला. या सगळ्यांना पाणी, अन्न आणि कपडे तसंच ब्लँकेटची कमतरता जाणवते, असं हैतीतले संयुक्त राष्ट्रातले प्रतिनिधी मायेस यांनी जाहीर केलेल्या अहवालात दिली आहे. जूनपासून इथे हिंसाचार उफाळलाय आणि पोर्टो प्रिन्समधले जवळपास 14,000 लोक या हिंसाचारामुळे गेल्या 9 महिन्यांपासून प्रभावित झालेत. कोविडचा प्रभाव वाढत असतानाही कोणत्याही प्रकारची वैद्यकीय मदत त्यांना मिळत नाहीये.
इस्रायलकडून गाझा पट्टीत हवाई हल्ले करण्यात आले. शस्त्रसंधीनंतर दुसऱ्यांदा असा प्रकार घडला. यामध्ये किती नुकसान झालं याविषयी अधिक माहिती देण्यात आली नाही. पण या घटनांमुळे मे महिन्यात लागू झालेल्या शस्त्रसंधीनंतर दोन्ही बाजूंनी पुन्हा एकदा तणावाचं वातावरण होण्याची शक्यता आहे. तर शुक्रवारी गाझा पट्टीतूनही इस्रायलवर प्रचंड गोळीबार करण्यात आला. गुरुवारी इस्रायलकडून करण्यात आलेल्या गोळीबाराला अशा रीतीनं प्रत्युत्तर देण्याचा हा प्रयत्न होता. गाझामधून मशीन गनचा वापर करण्यात आल्याचं असोसिएट प्रेसकडे प्राप्त झालेल्या कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय. पूर्व जेरुसलेममध्ये निदर्शनं करणाऱ्या पॅलेस्टाईन निदर्शकांवर इस्रायली पोलिसांनी पाण्याचा मारा केला. गाझा पट्टीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि निदर्शकांमधल्या संघर्षाचं हे ठिकाण केंद्रस्थान बनलंय. दमास्कस गेट बाहेर जमण्यासाठी निदर्शकांना फोन करण्यात आले होते. ज्यू राष्ट्रवाद्यांच्या आंदोलनाच्या विरोधात ही निदर्शनं आयोजित करण्यात आली होती. डेथ टू अरब आणि मे your village burn अशा प्रकारच्या घोषणा यावेळी निदर्शनकर्त्यांनी दिल्या. या चौकातून सर्व निदर्शकांना पोलिसांनी जबरदस्तीनं हटवलं आणि रॅलीला सुरक्षा पुरवली. आणि यानंतर आपण जगाच्या पाठीवर मध्ये एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर परत भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय सगळ्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी जगाच्या पाठीवर मध्ये. इराणच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी शुक्रवारी मतदानाला सुरुवात झाली आहे. स्थानिक वेळेनुसार सकाळी 7 वाजता हे मतदान सुरू झालंय. खेमेनी यांच्या अध्यक्षतेखाली एका पॅनलनं शेकडो उमेदवारांवर बंदी घातली. यामध्ये मावळते अध्यक्ष हसन रुहानी यांच्यासह काही सुधारणावाद्यांचाही समावेश आहे. रुहानी हे तुलनेनं मवाळ नेते समजले जातात. इराणच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी जहाल गटाचे सर्वोच्च नेते अयातुल्लाह अली खोमेनी यांनी मतदान केलं. जवळपास 5,90,000हूनही अधिक लोक मतदानाचा हक्क बजावतील. यावेळेस 42% मतदान होण्याचा अंदाज इराणी स्टुडंट पोलिंग एजन्सीनं वर्तवलाय. अमेरिकेतल्या डेन्व्हरमध्ये झालेल्या एका विमान अपघातात एकाचा मृत्यू झाला. विजेच्या तारेला धडकल्यानं हा अपघात झाला. डगलस प्रांतातल्या विमानतळ परिसरातल्या मोकळ्या जागेत हे विमान कोसळलं. या विमानानं कुठून उड्डाण केलं याचा शोध घेतला जातोय. दक्षिण कॅलिफोर्नियाचे अधिकारी आशियाई अमेरिकन महिलेवर झालेल्या हल्ल्याचा तपास करतायत. लॉस एंजल्स उपनगरातल्या कुल्व्हर सिटी इथे काम करण्यासाठी जात असताना सोमवारी पहाटे 1च्या सुमाराला एका व्यक्तीनं पीडितेवर हल्ला केला. हा हल्ला सुरक्षा कॅमेऱ्याद्वारे नोंदवण्यात आला होता आणि घटनास्थळावरून पळून गेलेल्या हल्लेखोरांना ओळखण्याच्या प्रयत्नात पोलिसांनी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. न्यूयॉर्कमध्ये झालेल्या 145व्या annual Westminster Kennel Club dog शोमध्ये डेव्हिड पट्रीज यांच्या 3 वर्षांच्या श्वानानं स्पर्धा जिंकली. न्यूयॉर्कमध्ये टेरी टाउनमध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि दरवर्षी मॅडिसन स्क्वेअरमध्ये होणारा हा कार्यक्रम कोरोना निर्बंधांमुळे यावेळी दुसरीकडे करावा लागला.
युरो फुटबॉल स्पर्धेमध्ये बेल्जियमने डेन्मार्कवर 2-1 असा विजय मिळवला. त्यानंतर बेल्जियमच्या फॅन्सना आनंद व्यक्त केला. डेन्मार्कचे चाहते मात्र अर्थातच निराश झाले होते. डेन्मार्कचा स्टार फुटबॉलपटू ख्रिस्टियन एरिक्सन पहिल्या मॅचमध्येच मैदानात कोसळला होता. तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याच्या तब्येतीत सुधारणा होतीये. मात्र तो नसल्यानं भरवशाचा खेळाडू नसल्याची भावना डेन्मार्कच्या चाहत्यांमध्ये आहे. दोन्ही संघ आणखी एक एक सामना खेळणार आहेत. तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये 18 जून ते 22 जूनमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना होणार आहे आणि तुम्ही दुपारी 2 वाजल्यापासून स्टार स्पोर्ट्सवर ह्या कसोटी सामना पाहू शकता. यानंतर आपण जगाच्या पाठीवरमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat आणि आमच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.